तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण असं म्हणतो की हा निसर्ग वाचवायचा आहे, पण हे वाक्यच आपली मूळ चूक उघडं करतं. कारण याचा अर्थ असा होतो की आपण स्वतःला या निसर्गापासून वेगळे मानतोय. यामागचं मुख्य कारण म्हणजे मनुष्य स्वतःला या विश्वाच्या केंद्रस्थानी समजतो. म्हणजे मी या विश्वाच्या केंद्रस्थानी असून हे विश्व, हा निसर्ग, ही सृष्टी माझ्या उपभोगासाठी बनलेली आहे असं हा मनुष्य समजतो. पण जेव्हा एखादं पर्यावरणाचं संकट आपल्यासमोर येऊन उभं ठाकतं तेव्हा या मनुष्याच्या लक्षामध्ये येतं की आपण या विश्वाच्या केंद्रस्थानी नसून, या निसर्गाच्या केंद्रस्थानी नसून आपण या निसर्गाचा केवळ एक भाग आहोत, आपण या निसर्गामधील केवळ एक घटक आहोत. पण ही समज आध्यात्मिक मार्गावर आल्यावर देखील डेव्हलप होत असते. मनुष्य जेव्हा आध्यात्मिक मार्गावर येतो, अध्यात्मामध्ये येतो, तेव्हा देखील मनुष्याच्या या गोष्टी लक्षामध्ये येतात की आपण या विश्वाचा एक भाग आहोत, आपण आणि विश्व वेगळे नाही आहोत. काय घडतं नेमकं आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर? आध्यात्मिक मार्गावर आल्यावर ही जाणीव कशी काय डेव्हलप होते की आपण आणि निसर्ग एकच आहोत? हा संपूर्ण विषय अत्यंत सोप्या भाषेमध्ये पण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे समजून घेऊयात की मनुष्य निसर्गाची हानी का करतो, तो निसर्ग नष्ट का करतो? यामागचं मुख्य कारण म्हणजे मनुष्याला असं वाटतं की आपण म्हणजे मालक आहोत, आपण या निसर्गाचे, आपण या विश्वाचे मालक आहोत. याला अँथ्रोपोसेंट्रिक सायकॉलॉजी असं म्हणलं जातं किंवा अँथ्रोपोसेंट्रिक विचारसरणी. अँथ्रोपोसेंट्रिक म्हणजे काय, तर जेव्हा आपल्या विचारसरणीमध्ये मनुष्य हा केंद्रस्थानी आहे, हा हायपोथेसिस मानलेला असतो, हे गृहीतक मानलेलं असतं, तेव्हा त्याला अँथ्रोपोसेंट्रिक म्हणतात की हा मनुष्य या विश्वाचा केंद्रस्थानी आहे, या विश्वामध्ये जे काही आहे ते मनुष्यासाठी आहे. तर या व्यतिरिक्त एक बायोसेंट्रिक नावाची आणि इकोसेंट्रिक नावाची अशा दोन संकल्पना देखील आहेत, या दोन विचारसरणी देखील आहेत. म्हणजे काय, तर बायोसेंट्रिक म्हणजे या विश्वामध्ये जे काही आहे ते सर्व सजीवांच्यासाठी आहे, ज्यामध्ये या विश्वातले सर्व सजीवांचा समावेश करण्यात येतो आणि त्यांना केंद्रस्थानी ठेवून या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात येतो, त्याला बायोसेंट्रिक म्हणतात. तर इकोसेंट्रिकचा अर्थ होतो की फक्त सगळे सजीव नाही, तर हे पूर्ण हा निसर्ग, पूर्ण पर्यावरणाचा देखील त्यामध्ये समावेश असतो. सो त्या विचारसरणीला इकोसेंट्रिक म्हणतात. जसं आपल्या भारतामध्ये वसुधैव कुटुंबकम ही विचारसरणी राबवली जाते, या विचारसरणीला इकोसेंट्रिक असं म्हणलं गेलेलं आहे. सो भारतीय लोकांची किंवा एशियन लोकांची विचारसरणी ही इकोसेंट्रिक आहे. आपण बायोसेंट्रिक नाही आहोत, अँथ्रोपोसेंट्रिक तर अजिबातच नाही आहोत. म्हणजे एशियन कंट्रीजमधला मनुष्य हा मानवकेंद्री विचार नाही करत. सो आपली संस्कृती मानवाला केंद्रस्थानी ठेवून रचण्यात नाही आलेली. आपली संस्कृती मानव, सर्व जीव इतकंच नाही तर सर्व निसर्ग या सगळ्यांना केंद्रस्थानी ठेवून रचण्यात आलेली आहे किंवा डेव्हलप झालेली आहे. थोडक्यात सांगायचा मुद्दा हा की आपल्याला ऑलरेडी आपल्या संस्कृतीने हे सांगितलेलं आहे की हा निसर्ग आणि आपण भिन्न नाही आहोत, आपली विचारसरणी ऑलरेडी इकोसेंट्रिक आहे. असं असताना देखील आज आपण स्वतःला निसर्गापासून वेगळे मानतो. यामागचं मुख्य कारण हे आहे की आपली आध्यात्मिकदृष्ट्या अधोगती झालेली आहे. याला आध्यात्मिक अधोगती असं म्हणतात की तुम्ही स्वतःला या सगळ्यापासून भिन्न समजता, तुम्ही स्वतःला मालक समजता, तुम्ही या निसर्गाला एक उपभोगाचं साधन समजता. याला आध्यात्मिक अधोगती म्हणतात. तर ही दृष्टी आध्यात्मिक अज्ञानातून निर्माण झालेली आहे असं देखील म्हणलं जातं. आणि त्यामुळे या एशियन कंट्रीजमध्ये ज्या संस्कृती आहेत, म्हणजे आदिवासी संस्कृती आपल्या इथे खूप आहे, त्या व्यतिरिक्त बौद्ध संस्कृती आहे, जैन संस्कृती आहे, ताओ संस्कृती आहे, या ज्या सगळ्या संस्कृती आहेत या सगळ्या संस्कृतींचं सूत्र एकच आहे, निसर्गावर विजय नका मिळवू, निसर्गाबरोबर सुसंवाद साधा. हा निसर्ग त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी नाही आहे, तर तो निसर्ग त्याच्याबरोबर सुसंवाद साधण्यासाठी आहे. त्याला द्या सुद्धा, त्याच्याकडून घ्या सुद्धा, त्याच्यावर फक्त विजय नका मिळवू. ही मानसिकता आपल्याकडच्या संस्कृतीचं मूळ आहे, वसुधैव कुटुंबकम. पण जेव्हा आपली आध्यात्मिकदृष्ट्या अधोगती होते तेव्हा आपला स्वभाव मालक असल्यासारखा व्हायला सुरुवात होते. खऱ्या अर्थाने अध्यात्मामध्ये काय घडतं तर अध्यात्मामध्ये आपला मी हा संपुष्टात येत असतो. मी म्हणजे काय, तर आपला जो अहंकार आहे तो अहंकार जेव्हा गळून पडतो तेव्हा खरी अध्यात्माला सुरुवात होते. ते खरं अध्यात्म, त्याला खरं स्वतःचं स्वरूप समजणं असं म्हणण्यात येतं. जेव्हा हा मी संपुष्टामध्ये येतो, जेव्हा मानवाचा अहंकार संपुष्टामध्ये येतो, तेव्हा माणसाची मी स्वतंत्र नाहीये ही जाणीव डेव्हलप व्हायला सुरुवात होते. आणि त्यामुळे मग ही नवीन जाणीव त्याची डेव्हलप होते की मी या निसर्गाचाच एक भाग आहे. आपण या निसर्गापासून वेगळे असल्यासाठी त्याने जी एक भिंत निर्माण केलेली असते ती भिंत इथे कोलॅप्स व्हायला सुरुवात होते, कोसळून पडायला सुरुवात होते. आणि मग अशा वेळेला त्याचा या जगाबद्दलचा अनुभव देखील मी आणि जग असा न राहता मी म्हणजेच जग असा व्हायला सुरुवात होते. याला म्हणतात खरं खरं अध्यात्म. आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर माणसाचा जेव्हा मी संपुष्टामध्ये येतो, अहंकार संपतो, तेव्हा माणसाला याची आपोआप जाणीव व्हायला लागते की आपण या निसर्गाचाच एक भाग आहोत, मी आणि निसर्ग वेगळे नाही आहोत. आणि मग एकदा का ही जाणीव आली की मग माणसाच्या लक्षामध्ये येतं की निसर्ग म्हणजे साधन नाही, माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचं साधन म्हणजे हा निसर्ग नाही. हा निसर्ग म्हणजे उपभोगायची गोष्ट नाही. तर जसं आपल्यासाठी आपलं अस्तित्वात असणं महत्त्वाचं आहे, तसंच तो निसर्ग देखील अस्तित्वात असणं आपल्यासाठी तेवढंच गरजेचं आहे. आध्यात्मिक साधना केल्याचा, आध्यात्मिक उपासना केल्याचा, म्हणजेच कुठलीही स्पिरिच्युअल प्रॅक्टिस केल्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा किंवा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम हा होतो की माणसाच्या ही गोष्ट लक्षामध्ये येते की हे विश्व आणि हे निसर्ग देखील एक सहअस्तित्वाचा भाग आहे. सहअस्तित्वाचा भाग आहे चा अर्थ असा होतो की जसं मी अस्तित्वामध्ये असणं महत्त्वाचं आहे, तसंच हा निसर्ग देखील अस्तित्वामध्ये असणं महत्त्वाचं आहे. मी आणि निसर्ग वेगळे नसून आम्ही दोघंही एकमेकावर अवलंबून देखील आहोत. आमच्या दोघांचंही अस्तित्व एकमेकांवर अवलंबून आहे. मुळात आपण एकमेकांपासून वेगळे नाहीच आहोत, आपण एकच आहोत. जोपर्यंत हा निसर्ग आहे तोपर्यंत आपण आहोत. जेव्हा हा निसर्ग संपुष्टात येईल तेव्हा हा मनुष्य देखील संपुष्टामध्ये येईल, ही जाणीव त्यावेळेला निर्माण व्हायला सुरुवात होते. यालाच म्हणतात सहअस्तित्वाचा भाव निर्माण होणं. आता जेव्हा एखादा माणूस आध्यात्मिक मार्गावर येतो तेव्हा त्याच्यामध्ये आतूनच बदल व्हायला सुरुवात होते. म्हणजे काय घडतं, तर या पर्यावरणाची काळजी घेणं ही आपली मॉरल ड्युटी आहे असं तो समजत नाही, तर पर्यावरणाबद्दल काळजी त्याच्या मनामध्ये आपोआप निर्माण होते. तो एक स्वाभाविक प्रतिसाद असतो. उदाहरणार्थ, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या समोर एखादं झाड कापलं जात असतं, तर झाड कापलं जातंय म्हणून त्या व्यक्तीच्या मनामध्ये अपराधाची भावना निर्माण होत नाही, तर माझंच काहीतरी कापलं जातंय, माझ्या शरीराचा कुठला तरी एक अवयव कापला जातोय, ही भावना तिकडे निर्माण व्हायला सुरुवात होते. याला म्हणतात आतूनच बदल निर्माण होणं. त्याचबरोबर आतून निर्माण होणाऱ्या बदलांमधली एक महत्त्वाचा बदल म्हणजे तो या निसर्गाचा उपभोग घेणं थांबवतो. यामागचं कारण त्याला कोणीतरी उपदेश दिलेले असतात, त्याला आता समजलेलं आहे असं नाही आहे, तर आता त्याला आपोआपच गरज आणि हाव यामधला फरक समजलेला असतो. जोपर्यंत गरज आहे तेव्हा तोपर्यंत हा निसर्ग तुमच्या गरजा भागवत असतो. या निसर्गाच्याकडे एवढं काही आहे की या मानवजातीला जेवढं गरजेचं आहे तेवढं तो निसर्ग देऊ शकतो. पण जर का तिकडे हाव उत्पन्न झाली तर ती पूर्ण करण्याचं काम कोणाचंही माहीत नाही. त्याच्यासाठी मग जर आपण या निसर्गाच्याकडनंच अपेक्षा करणार असू तर इथे या पर्यावरणाचा ऱ्हास झाल्याशिवाय राहत नसतो. पण आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर त्या मनुष्याची जाणीव आतूनच निर्माण व्हायला लागते की नाही, मला जेवढं गरजेचं आहे तेवढंच मी घेणार, हाव नाही ठेवणार. हा आपोआप आतून बदल निर्माण व्हायला सुरुवात होते. थोडक्यात आध्यात्मिक मार्गावर आल्यानंतर मनुष्याला बाहेरून कुठलाही नियम लावायची गरजच बसत नाही. तो आतूनच सर्व गोष्टी आपोआप पाळायला सुरुवात करतो, कारण त्याची जाणीवच आता या पर्यावरणाला अनुकूल अशी निर्माण व्हायला लागते.
आज आपण असं म्हणतो की प्लास्टिक वापरू नका, पाणी वाचवा, कार्बन फुटप्रिंट कमी करा. पण जोपर्यंत मी या विश्वाच्या केंद्रस्थानी आहे ही माणसाची जाणीव आहे तोपर्यंत हे सगळे उपाय वरवरतेच असणार आहेत. हे सगळे उपाय मनुष्य करेल नाही असं नाही. ज्या गोष्टीला आपण पर्यावरणाची चळवळ असं म्हणतो त्याच्या अंतर्गत हेच सगळे उपाय असतात. हे सगळे उपाय मनुष्याने करून सुद्धा या पर्यावरणाचा समतोल साधला जाणार नाहीये. त्यामागचं कारण या गोष्टी आत्ता आपण फॉलो करतोय, नंतर अजून कुठल्या तरी नवीन गोष्टी येतील. आत्ता आपण हे प्लॅस्टिक वापरणं बंद करू, पाणी वाचवू, बाकी सगळे नियम आपण फॉलो करू, पण कशावरून उद्या काहीतरी नवीन समस्या उद्भवणार नाहीत. जर हा मनुष्य स्वतःला विश्वाच्या केंद्रस्थानी समजतोय तर आत्ता आपण त्याला हे सांगून त्याच्याकडून जे करवून घेतोय ते तो करेल, पण त्याला स्वतःची जाणीव होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी या विश्वाच्या केंद्रस्थानी आहे ही जाणीव माणसाची संपुष्टात येणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत ही जाणीव संपुष्टात येत नाही तोपर्यंत मनुष्य स्वतःहून, कोणीही सांगितल्यावर आपण करतोच, पण स्वतःहून करण्याची जी जबाबदारी असते आपली, ती जबाबदारी मनुष्य फॉलो करणार नाही. आणि त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण या विश्वाच्या केंद्रस्थानी आहोत ही आपली मानसिकता बदलणं गरजेचं आहे, ही आपली जाणीव बदलणं गरजेचं आहे, जे बदलण्याचं काम आध्यात्मिक मार्गावर होऊ शकतं. थोडक्यात या सगळ्याचं मूळ जे आहे ते मूळच अध्यात्म बदलायला सुरुवात करतं. आज जी लोकं या पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, जी लोकं या पर्यावरणाच्या संरक्षणासाठी काम करतायत, त्यांच्यामध्ये एक प्रकारची क्लायमेट एन्झायटी अनुभवास येते. म्हणजे काय, तर आज या पर्यावरणाचा ऱ्हास जो होतोय त्याला मनुष्य जबाबदार आहे, ठीक आहे, पण ते परत व्यवस्थित करण्याची जबाबदारी सुद्धा मनुष्यावरच आहे. पण आपण या गोष्टीचा कधी विचार केलाय का की खरंच मनुष्याच्या हातामध्ये हे सगळं परत पहिल्यासारखं करणं आहे का? मनुष्याच्या कंट्रोलमध्ये हे सगळं आहे का की आज जर का जगातल्या सगळ्या माणसांनी मिळून जर का हे ठरवलं की नाही आपल्याला हे पर्यावरण व्यवस्थित करायचं आहे, तर खरंच त्या मनुष्याच्या हातामध्ये या गोष्टी आहेत, त्याच्या नियंत्रणामध्ये या गोष्टी आहेत? यामुळे अनेकांना आज क्लायमेट एन्झायटी सुद्धा जाणवायला सुरुवात झालेली आहे की कदाचित हे परत व्यवस्थित होईल की नाही माहीत नाही. अशा वेळेला अध्यात्म मनुष्याला हे जाणवून देतं, याची जाणीव करून देतं की तू म्हणजे संपूर्ण प्रणाली नाही आहेस, तुझ्या हातामध्ये सगळ्या गोष्टी नाही आहेत. या पर्यावरणाचा ऱ्हास झाला याला देखील कदाचित याला देखील मनुष्य एकटा जबाबदार नाही आहे. कारण जेव्हा या भूतलावर मनुष्याचं अस्तित्वच नव्हतं तेव्हा सुद्धा या वातावरणामध्ये, या पर्यावरणामध्ये काही बदल घडत होते.
सो त्यामुळे आत्ता जे काही घडतंय त्याचा सर्व दोष मनुष्यावरच आहे आणि त्याला परत व्यवस्थित करण्याची सर्व जबाबदारी मनुष्यावरच आहे असं देखील मनुष्य गृहीत धरून चाललेला आहे. असं असताना त्याच्या हातामध्ये तेवढं नियंत्रण तरी आहे का? आणि त्यामुळे अनेकांना क्लायमेट एन्झायटी फेस करावी लागतीये. पण अशा वेळेला अध्यात्म आपल्याला हेच सांगतं की तू म्हणजे संपूर्ण प्रणाली नाहीस, तू त्या प्रणालीचा एक भाग आहेस, केवळ एक घटक आहेस. आणि जेव्हा ही समज माणसाची डेव्हलप व्हायला सुरुवात होते तेव्हा मग त्याच्यामधला गिल्टसुद्धा थोडासा कंट्रोलमध्ये राहतो. त्याचबरोबर त्याच्यामधला अहंकारसुद्धा कमी व्हायला लागतो की आज आपण म्हणतोय की आम्ही आता हे सगळं परत पहिल्यासारखं करणार, हा सुद्धा अहंकार आहे. किंवा आमच्यामुळेच हे सगळं झालंय, हा सुद्धा अहंकार आहे. म्हणजे आमच्यामुळेच या सगळ्या पर्यावरणाची ऱ्हास झालेली आहे, हा सुद्धा अहंकारच आहे. की केवळ माणसामुळेच हे सगळं झालेलं आहे, हा पण अहंकार आहे. किंवा आता आम्हीच हे सगळं परत पहिल्यासारखं करणार, हा सुद्धा अहंकार आहे. तो अहंकार सुद्धा कमी व्हायला सुरुवात होते आणि याचा फायदा असा होतो की आपण जी कुठली कृती करू ती आपण शांत मनाने करू शकतो. म्हणजे आपल्या हातामध्ये या पर्यावरणासाठी जेवढं करणं आहे तेवढं आपण सगळेजण करणार आहोत. ती करण्याची समज आपल्या आतून जरी आलेली असली तरीसुद्धा आपण आता ते शांतपणे करणार आहोत. आपलं काम या पर्यावरणाला वाचवण्याचं आहे, त्यासाठी काम करणं आहे, आपण ते काम करत राहणार आहोत. त्याच्या उपर त्या पर्यावरणाचं संरक्षण होईल की नाही हे आपल्या हातामध्ये नाही आणि त्यामुळे आपल्याला काम करताना शांतपणे काम करायचं आहे. ही समज, ही वृत्ती आपली अध्यात्मामधून डेव्हलप होते आणि आपलं काम तेवढं चांगल्या पद्धतीने होतं. कारण आता आपण एन्झायटीच्या अंमलाखाली काम करत नाही आहोत, शांतपणे काम करतोय, त्यामुळे त्या कामाची क्वालिटीसुद्धा सुधारते. आणि कदाचित आपल्या कामाची क्वालिटी सुधारल्यामुळे कदाचित या पर्यावरणाचं संरक्षण खरंच मानवाच्याकडून होऊ पण शकेल. पण त्यासाठी आपली कृती, आपलं काम हे शांतपणे होणं गरजेचं आहे. कुठलाही गिल्ट किंवा अहंकार मनात न ठेवता हे काम झालं पाहिजे. आणि त्यामुळे आपल्याला इथे अध्यात्माची देखील आवश्यकता आहे, कारण अध्यात्म नसलेला पर्यावरणवाद हा आज थकवा निर्माण करणारा सिद्ध होत चाललेला आहे. जसं पर्यावरणामध्ये अध्यात्माची आवश्यकता आहे, म्हणजे या पर्यावरणाचं संरक्षण करणाऱ्या लोकांनी एकीकडे अध्यात्माची सुद्धा कास धरणं गरजेचं आहे, तसंच आध्यात्मिक मार्गावर असणाऱ्या लोकांना सुद्धा पर्यावरणाचं भान असायला हवं. म्हणजे जर का तुम्ही आध्यात्मिक व्यक्ती असाल, तुम्ही आध्यात्मिक मार्गावर असाल आणि तुम्ही त्यासाठी कुठली तरी साधना करत असाल, उदाहरणार्थ तुम्ही ध्यानधारणा करत असाल, meditation करत असाल, पण तुमच्या आजूबाजूला पर्यावरणाची हानी होतीये, तुमच्या आजूबाजूचा निसर्ग उद्ध्वस्त होतोय आणि त्याच्याकडे तुम्ही लक्षच देत नसाल, तर अशा व्यक्तीने देखील स्वतःला आध्यात्मिक म्हणूच नाहीये.
कारण याचा अर्थ असा होतो की तुमच्यामध्ये अजून ती जाणीव निर्माण नाही झालेली की हा निसर्ग आणि आपण वेगळे नाही आहोत, आपण एकच आहोत. असं असताना आजूबाजूच्या निसर्गाबद्दल आपण अवेअर राहणं गरजेचं आहे, जागृत असणं गरजेचं आहे. जर तुमच्यामध्ये ती जागृती अजून निर्माण नाही झालेली तर याचा अर्थ तुमचं अध्यात्म कुठेतरी कमी पडत आहे. तुम्ही योग्य प्रकारे आध्यात्मिक मार्गाचा तुमच्या आयुष्यामध्ये अवलंब करत नाही आहात. आणि जर असं असेल तर मग तुमच्या अध्यात्माला एस्केप spirituality असं म्हणलं जातं. म्हणजे तुम्ही अध्यात्माच्याकडे केवळ एक पळवाट म्हणून आलेले आहात. थोडक्यात अध्यात्म असं सांगतं की तुमची जाणीव जिथपर्यंत पोचतीये तिथपर्यंत तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला गिल्ट ठेवायचं नाहीये, मन शांतच ठेवायचं आहे, अहंकार पण असता कामा नये, पण तरीसुद्धा त्या जबाबदारीचं भान आपल्याला असायला हवं की जिथपर्यंत आपली जाणीव पोचतीये तिथपर्यंत माझी जबाबदारी येते. आणि जर ही जबाबदारीची भावना, ही जबाबदारीची जाणीव तुमच्यामध्ये निर्माण झाली असेल तरच तुम्ही असं म्हणू शकता की अध्यात्माचा थोडाफार तरी आपल्याला फायदा होतोय. या सगळ्याचा सारांश असा होतो की पर्यावरण वाचवण्यासाठी फक्त तंत्रज्ञान पुरेसं नाही आहे, फक्त कायदेसुद्धा पुरेसे नाही आहेत, तर या निसर्गाबरोबर असलेलं आपलं नातं बदलणं गरजेचं आहे. आपली या निसर्गाच्या बाबतीत असलेली जाणीव बदलणं गरजेचं आहे. आपली अँथ्रोपोसेंट्रिक जाणीव नष्ट होऊन इकोसेंट्रिक जाणीव होणं गरजेचं आहे. जे होण्याचं काम, तो बदल करण्याचं काम अध्यात्म करत असतं. थोडक्यात या निसर्गाला वाचवायचं नाही आहे, तर या निसर्गापासून स्वतःला वेगळं समजणं थांबवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. खरं खरं जर तुमच्या मनामध्ये पर्यावरण या विषयाबद्दल थोडीशी तरी आपुलकी असेल तर व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, पण या पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जागृत राहा. या व्हिडिओला लाईक नाही मिळाले तरी चालतील, तुम्ही खाली कमेंटमध्ये काहीही नाही लिहिलं तरी चालेल, पण जर यामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुम्ही आध्यात्मिक मार्गावर नाही आलात तरी चालेल, पण तुम्ही या पर्यावरणासाठी थोडीशी जरी कृती करत असाल किंवा तुमच्या मनामध्ये थोडीशी तरी त्याची जाणीव असेल, जबाबदारीचं भान असेल आणि जर ते निर्माण होण्यामध्ये या व्हिडिओचं थोडंसं जरी कंट्रीब्युशन असेल तरीसुद्धा ते या व्हिडिओचं यश असेल. त्यामुळे जर खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नाही लाईक केलं तरी चालेल, कमेंट नाही केलं तरी चालेल, फक्त तुमच्यामध्ये पर्यावरणाबद्दल awareness असायला हवा. That's it. meditation चा course आहे आपला, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. meditation कोर्सची संपूर्ण माहिती हवी असेल तर त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर अकॅडमीची, माझी आणि कोर्सची सर्व माहिती तुम्हाला त्या लिंकवर वाचायला मिळेल. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहेच आहे, पण त्याच्याबरोबरच आता पर्यावरणाची सुद्धा काळजी घ्यायला हवी. Rakesh Deshpande signing off.